आमचे मार्गदर्शक गुरुवर्य डॉक्टर ओलेमाले सर यांच्या सेवानिवृत्ती कृतज्ञता समारंभासाठी उपस्थित असलेले या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वास्कर सर आदरणीय उलेमाले मॅडम आमच्या अखिल भारतीय बैलगडा संघटनेचे अध्यक्ष आदरणीय नितीनाबा शेवाळे संघटनेचे उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड तसेच संघटनेचे उपाध्यक्ष रामकृष्णजी टाकळकर उद्योजक रमेशप्पा भाडळे आणि संघटनेचे सचिव विलासजी देशमुख आणि सर्व सहकारी या महाविद्यालयातील सर्व गुरुजन वर्ग विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो खरं तर तुमचा हा महाविद्यालयातील एक औपचारिक कार्यक्रम आहे आणि आम्ही एक चार पाच जण तुम्हाला थोडेसे वेगळेच दिसत असो तुमच्या मनात पण आला असेल की या लोकांचा इकडे काय संबंध आहे परंतु आमचा संबंध सांगण्यासाठीच आम्ही एवढ्या लांब अहिल्यानगर पुणे दोन सातारा जिल्ह्यातून या ठिकाणी आलेलो आहोत खरं तर सरांचा आणि आमचा परिचय फार जुना आहे सरांचे बंधू मला एम एस सी ॲग्रिकल्चरला इकॉनॉमिक्सला गाईड होते आणि आमच्या त्या संदर्भाने जेव्हा बैलगाडा शर्यत राज्यातली नव्हे तर देशातली अडचणीत आली त्यावेळेस इकडे शिरवळला एक मोठं व्हेटरनरी कॉलेज आहे एवढं आम्ही ऐकलेलं होतं आणि तिथे डॉक्टर ओलेमाले सर आहेत हे आमची दुसरी एक चांगली बाजू झाली मग सरांकडं त्या आशेने आम्ही सर्व संघटनेची टीम आभा रामकृष्ण टाकळकर आम्ही सर्वजण आलो आणि या प्रक्रियेमध्ये आपल्याला काही मदत करता येईल का अशी अपेक्षेने आम्ही सरांकडं आलो तर सरांकडे येताना आम्ही पंजाब हरियाणा चंदीगड मध्य प्रदेश तामिळनाडू हा बैलगाडा शर्यतीचे जरी वेगवेगळे प्रकार तिकडे असले जल्लीकट्टूसारखे तरी आम्ही या सगळ्या भागामध्ये फिरलो होतो तिथली माहिती घेतली होती कारण विषय एवढा अवघड होता की दोन हजार चौदाला मान्य सर्वोच्च न्यायालयाने बैलगाडा शर्यतीवर बंदी घातली आणि सर्वोच्च न्यायालयाची बंदी पुन्हा उठवणं म्हणजे समजा त्याच्यामध्ये रिव्ह्यू केस असेल किंवा अनेक काही गोष्टी असतील तर त्या करणं म्हणजे खूप अवघड गोष्टी होती आणि सर्वोच्च न्यायालयात आपल्यासारख्या सामान्य माणसाने येथून जाऊन तिथे लढणं म्हणजे आवाक्याबाहेरची गोष्ट आणि त्यासाठी आम्ही हा सगळा डेटा गोळा करत होतो त्यामध्ये सरांकडं आल्यानंतर सर जसे आता सेवानिवृत्तीच्या दिवशी जसे हसतमुखाने स्वागत करतात तसं सरांनी त्यावेळेस आमचं हसतमुखाने स्वागत केलं कारण तुम्हाला पण माहिती आहे की सरकारी सिस्टीममध्ये फार हसतमुखाने फार कमी वेळा स्वागत केलं जातं आता मी पण महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये कृषी अधिकारी म्हणून काम करतो पण फार कमी लोकं असतात की त्यांना त्या ते चौकटीच्या बाहेर काम करण्याची एक आवड असते म्हणा किंवा इच्छा असते सरांना आम्ही अडचण सांगितल्यानंतर सरांनी आणि तुमच्या टीमने या ठिकाणी आम्हाला खूप मदत केली आणि मग आम्ही सरांकडून माहिती घेतली आणि उच्च न्यायालयामध्ये आमची याचिका फेटाळली बैलगाडा मालकांची आम्ही राज्यातल्या बैलगाडा मालकांच्या बाजूने लढत होतो आणि बाजू मांडायला सर्व शेतकरी वर्ग त्यातले आम्ही जे जेवढे काही थोडे बहुत सुशिक्षित आहोत हे त्यांचं सगळं म्हणणं ऐकून आमच्या पण घरी शर्यतीची बैल आहेत म्हणून ही भूमिका मांडत होतो तर मग अशा प्रसंगी सरांनी आम्हाला जी बैलाची मॉर्फॉलॉजी असेल किंवा जो काही अॅनॉटॉमी असेल याबाबत अतिशय प्रदीर् प्रदीर्घ चर्चा झाली आणि डॉक्टर विकास देशमुख सर पशुसंवर्धनचे सचिव होते आम्ही खूप भांडायचो त्यांच्याकडे जाऊन बैलगाडा मालक म्हणून सरांना म्हणायचो की हे झालं पाहिजे जा, ते झालं पाहिजे आणि सर म्हणायचे ते कसं शक्य आहे आम्ही म्हटलं एक बैलांच्या धावण्याच्या क्षमतेबाबत समिती नेमाला पाहिजे स भारतातच नाही तर जगात पण या बाबतीत कधी रिसर्च झालेलं नाही आणि आपलं ग्राउंड जेव्हा चांगलं होईल तेव्हा याबाबतीत आपल्याला काहीतरी कोर्टामध्ये रिलीफ मिळेल तर मग सर आधी नाही म्हटले पण त्यांना आम्ही सरांचं नाव सांगितलं म्हटलं आम्ही चांगली चर्चा केली आणि त्याच्यामध्ये जर चांगली टीम तुम्ही अपॉइंट केली तर मग त्याच्यामध्ये काहीतरी चांगलं मिळू शकता अर्थात तो टीमचा विषय आहे संशोधनाचा विषय आहे आणि तुमच्या माहितीकरता सांगतो की शिरवळ कॉलेजचं आणि सरांचं नाव आमचा तो रेफरन्स त्यांनी ऐकला सेक्रेटरी साहेबांनी आणि त्यांनी तात्काळ ती समिती नेमण्याचे आदेश आम्ही समोर असतानाच त्या ठिकाणी तो विषय झाला आणि त्या समितीने जो अहवाल सादर केला मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या अहवालावर सध्याची बैलगाडा शर्यत चालू आहे त्यामुळं एकदा शिरवळचे संपूर्ण टीमसाठी आपण जोरदार टाळ्या वाजूया आणि त्यानंतर म तात्पुरता रिलीफ आपल्याला मान्य सर्वोच्च न्यायालयामध्ये मिळाला आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये अंतिम सुनावणीच्या वेळेस मग आपल्या डॉक्टर उलेमाले सर होते डॉक्टर समीर जाधव सर होते डॉक्टर मुंबईचे डॉक्टर आर एस गायकवाड सर होते म्हणजे आम्ही एवढी तयारी केली होती की त्या ठिकाणी आपले जे वकील होते भारतातले जे टॉप टेन सिनियर काउन्सिल आहेत एका काउन्सिलची फी असते पंधरा लाख रुपये पर हियरिंग तुम्ही जर सुप्रीम कोर्टात कधी याचिका करायला कोणी जाऊ नका आपल्यासारख्याचं ते काम नाही पण जर कधी गेलात तर एका हिअरिंगला उपस्थित राहण्याची पंधरा लाख रुपये फी आहे आणि ती रितसर आहे अशा पाच सहा केसेस ते पर डे करतात एवढी त्या ठिकाणी वकिलांची मोठी फौज आहे आपल्या विरोधात उभी असायची आणि मग आम्ही पण शा राज्य शासनाने तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब होते आम्ही आमदार महेशदा लांडगे साहेबांच्या माध्यमातून त्यांच्याकडं हे आपण वकिलांची नेमणूक शासकीय जी, हो जी खर्च आहे तो आपण शासनाने करावा अशी केली आमच्या संघटनेचे वकील शासनाचे वकील अशी फौज आणि वकिलांना काही मार्गदर्शन टेक्निकल करण्याची आवश्यकता जर कोर्टामध्ये पडली कारण बैलाचं ज्यावेळेस सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली दुर्मिळात दुर्मिळ आपली केस अशी आहे की ज्याच्यावर सुप्रीम कोर्टची बंदी होती आणि दोन हजार एकवीसला सुप्रीम कोर्टनेच परत उठ उठवली भारताच्या ज्या काही ठराविक केसेस असतील त्याच्यामध्ये बैलगडा एक दुर्मिळात दुर्मिळ केस आहे ही जी सुप्रीम कोर्टाची बंदी नंतर पाच न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे तो विषय केला आणि त्या ठिकाणी ती बंदी उठवली गेली आता त्याचा प्रवास खूप मोठा आहे तुमच्या मुख्य कार्यक्रमात मी वेळ घेणार नाही परंतु बैलाची तुम्ही जसं ऑपरेशन करता तुमच्याकडं जे व्हेटरनरीला तुम्ही त्याचं ऑपरेशन करता तसं बैलाचं ऑपरेशन सुप्रीम कोर्टात झालं मग त्याच्यावर घटनातज्ज्ञ त्याच्यावर ते जे त्याच्यातले एक्सपर्ट त्याच्यातले सगळ्या बाबतीतले तज्ञ त्याच्यामध्ये वकील आर्ग्युमेंट करत होते मग आपले जे वकील होते आपले वकील कोण भारताचे अटॉर्नी जनरल मुकुल रोदगी सर हरीश साळवे सर शेखर सर राकेश द्विवेदी सर तुम्ही गुगलला एवढी नावं टाकली तर भारतातल्या दहा प्रमुख सिनियर काउन्सिलपैकी हे आहेत जे आपल्याकडून होते काही अपोजिटला पण होते पण त्यांना जर टेक्निकली काही गायडन्स लागलं तर मग ते आम्ही नाही करू शकत आम्ही काही सांगू शकतो आम्ही खूप बैल चांगले सांभाळतो आम्ही बैलाला चांगलं खुराक देतो त्याची चांगली व्यवस्था ठेवतो परंतु आम्ही फार दर सांगू की तो बैल एक्सपायर झाला तर आम्ही दस्क्रिया पण करतो आम्ही त्याची अटॅचमेंट सांगू पण त्याची फिजिओलॉजी अॅनॉटॉमी तो कसा धावू शकतो हे कोण सांगेल एक्सपर्ट सांगतील तर ते त्यासाठी डॉक्टर उलेमाले सर डॉक्टर समीर जाधव सर आणि डॉक्टर आर एस गायकवाड सर हे तिघेजण दिल्लीमध्ये आमच्यासोबत अकरा दिवस उपस्थित होते खरं एखाद्या शासकीय सिस्टीममधून एवढ्या दिवस एखाद्या कार्यक्रमासाठी पाठवणं वगैरे किंवा त्यांनी कौटुंबिकेच्यातून वेळ मॅडमनी पण कधीतरी विचारला असेल की तुम्ही एकटेच आहेत का महाराष्ट्रामध्ये दिल्लीला अकरा दिवस तुम्हाला बोलवतात पण विषय असा आहे की ही दुर्मिळात दुर्मिळ आणि अतिशय ताकद लावलेली महाराष्ट्र शासनाने पण बैलगाडा मालकांसाठी शेतकऱ्यांसाठी खूप मोठी ताकद लावली होती तो वेगळा विषय होता सांगायचं उद्देश एवढा की त्या अटॅचमेंटमुळं त्या भावनिकतेतून आम्ही आज तुमच्या या कार्यक्रमाला इथपर्यंत आलो खरंतर मेसराम सरांच्या पण कार्यक्रमाला यायचं होतं पण आम्हाला ते वेळेमध्ये शक्य झालं नाही आम्ही त्यांचा न नंतर सत्कार केला परंतु एवढी मदत पर या कॉलेजची झाली त्याच्यानंतर शर्यती चालू झाल्यानंतर इथे दररोज बैल ट्रीटमेंटसाठी येतात मग काहींना उपचार असतात काहींना प्राथमिक असतात कधी काही सिरियस विषय असतो पण त्यावेळेससुद्धा या ठिकाणी एवढी चांगली मदत केली जाते तर आम्हाला पण असं वाटतं की आमचे गाडा मालक आता तुम्हाला माहिती आहे की जनरली सरकारी सिस्टमविषयी तक्रार करण्याची लोकांची फार सोय सवय असते परंतु शिरवळच्या कॉलेजविषयी ज्याच्या दारामध्ये बैल आहे शर्यतीचा त्याला कोणाला पण विचारा शिरवळ त्याला शिरवळचं नाव पण क्रांतीसिंह नाना पाटील कॉलेज नाव पण सांगेल आणि इथल्या प्रमुख प्रमुख सगळ्या ट्रीटमेंट करणाऱ्या सरांची नाव सांगेल डॉक्टर योगेश जाधव सर तिथे बसलेत माझा बऱ्यापैकी दिवसाड फोन असतो लोकांची इच्छा असते की तुम्ही सरांशी बोला चांगली ट्रीटमेंट करायला लावा कारण तुमच्या माहिती करता सांगतो तुम्ही व्हेटरनरीचं शिक्षण घेता माझं एम एस सी ॲग्रिकल्चर झालं माझं झालं नव्याण्णवला पण आताच्या काळामध्ये तुमच्याकडे जो तपासायला बैल येणार आहे तो कदाचित पासष्ट लाखाचा असतो तो पन्नास लाखाचा असतो पंचवीस लाखाचा असतो तो, तो, तो दहावीस हजाराचा बैल तुमच्याकडे तपासायला येत नाही त्यामुळे काळाच्या याच्यामध्ये आप तुम्ही तर अपडेट आहेत पण अजून पण मला वाटतं आता एआय वगैरे सर खूप मोठा असा विषय आहे त्याच्यामध्ये व्हावं लागेल परंतु त्या अपेक्षेने शिरवळला लोक येतात आणि एक टक्कासुद्धा सुद्धा कोणाची नाराजी शिरवळच्या कॉलेजविषयी कधीच नाही मध्ये एक प्रकार छोटासा घडला होता तर आमचं सरांशी बोलणं झालं पैलवान विलास देशमुख आमच्या संघटनेचे सचिव आहेत मी त्यांना फोन केला की म्हटलं पैलवान आपले पैलवान आणि सगळा फोर्स घेऊन सरांकडं जायचं संघटनेच्या वतीने संपूर्ण कॉलेजची माफी आपल्याला मागायची कारण हे जे आमचे नवीन गाडा मालक आहे तिथे येऊन कोणी गोंधळ केला के असेल एखादा पंढरपूरच्या वारीत पण एखादा चोर जातो त्याला ती पोलिसांची यंत्रणा असते तपासणारी म्हणजे वारी बदनाम नसते तसा बैलगाडा मालक बदनाम नाही म्हटलं आपण जाऊन सरांची कोणाची काय प्रकार झाला असेल माफी मागू पण या कॉलेजचं काम खूप चांगलं आहे आणि आपल्याला इथून पुढच्या काळामध्ये पण त्यांची सर्वांची गरज आहे त्यामुळं मला वाटतं की हीच अटॅचमेंट अशीच पुढे राहावी मी बैलगडा शर्यतीवरच खूप बोललो सरांविषयी फार कमी बोललो परंतु मला वाटतं सरांचा आमचा स्नेह असाच पुढे राहावा आता इथे सेवानिवृत्तीनंतर त्यांचा इथला जो प्रशासकीय कार्यकाला आहे तो संपेल आणि कदाचित आम आम्हाला त्यांची मार्गदर्शनाची त्या प्रक्रियेमध्ये खूप गरज लागेल आणि सर नक्कीच मोकळ्या मनाने खूप ती मदत करतील मध्ये भोसरीला पिंपरी चिंचवडला भारतातलं सगळ्यात मोठं देशी गोवंशावरील प्रदर्शन आमदार महेशदाधा लांडगे साहेबांनी आम्ही अखिल भारतीय बैलगडा संघटनेच्या माध्यमातून आयोजित केलं त्यावेळेस केवळ सरांना विनंती केली की आपल्याला परीक्षण करण्यासाठी कारण आमचा क्रायटेरिया होता की कोणी पण नाही तपासायचं जे काही जातीवंत जनावरं आहेत ती आपल्या शिरवळची जी तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांनीच त्याच्याबाबत निकाल द्यावेत आणि सर आणि संपूर्ण टीम शिरवळची त्या संपूर्ण प्रदर्शनाचं त्यांनी परीक्षण केलं आणि अतिशय चांगला निकाल दिला ज्या निकालाबाबत अद्यापपर्यंत दोन वर्षे कुणी कोणत्याही शेतकऱ्यांनी तक्रार केली नाही तर असं एकंदर जेवढं कौतुक करावं हो सर कॉलेजचं आणि तुमचं थोडं आहे वेळ कमी आहे आणि आम्ही अचानकच मध्ये येऊन मध्ये बोलायला पण लागलो सत्कार पण केला खरं तर आम्ही थोडंसं लवकर आलो होतो परंतु कार्यक्रमाचं थोडंसं तुमचं स्वरूप मोठं आहे लक्षात आलं आणि मग आम्ही थोडं सत्कार वगैरे हो आधीच ओरकून घेतला होता परंतु सर आमच्या सर्वांच्या वतीने आपला आपल्याला दीर्घ आयुष्य चिंतितो आणि इथून पुढच्या काळातही जशी आपण आत्तापर्यंत शेतकऱ्यांची बैलगाडा मालकांची आमची सर्वांची जी अतिशय से चांगली सेवा केली चांगलं मार्गदर्शन केलं माऊलींची एकच ओवी मला शेवटी आठवते ती सांगतो आणि माझं भाषण थांबवतो माळी जेवते नेले तेवते ते निवांतची केले पाणीय आयसे केले हो आयोगा पाटातलं जे पाणी शेतामध्ये जातं ते कोणताही भेदभाव न करता त्या त्याच्या काठावरचं जे काही झाडं वृक्ष काटेरी फुलाचे असतील त्यांची ताण भागवतं कोणाचाही भेदभाव करत नाहीत मला वाटतं सरांनी आतापर्यंत तो कधी आता केला नाही आणि इथून पुढच्याही काळात नक्कीच त्यांच्याकडून कधी असा असणार नाही असो एकदा आमच्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने संघटनेचे अध्यक्ष नितीन आबा शेवळे आमचे सर्व सहकारी यांच्या वतीने सरांना दीर्घायुष्य चिंतितो आणि शुभेच्छा देतो धन्यवाद